नीलम गोऱ्हे यांच्या Uddhav Thackeray बाबत मर्सिडीज गाडी घेऊन पदं देतात या विधानानंतर ठाकरे सेनेच्या महिला पदाधिकारी आक्रमक झाल्या. पुण्यातील महिला पदाधिकाऱ्यांनी उद्या मातोश्रीवर दुपारी 12 वाजता तातडीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. पुणे महिला आघाडीच्या संघटक रंजना नेवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली महिला पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. यासह ठाकरे शिवसेनेच्या अंगीकृत संघटनांच्या सर्व महिला पदाधिकारी देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. Uddhav Thackeray वर केलेल्या आरोपांच्या निषेधार्थ नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात Shiv sena महिला पदाधिकारी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. नीलम गोऱ्हे यांच्या पुण्यातल्या घरावर मोर्चा, काळे झेंडे घेराव किंवा Maharashtra त फिरू न देण्याच्या भूमिकेत आहेत सर्व महिला पदाधिकारी असल्याची माहिती आहे. उद्याच्या या बैठकीनंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे.
ये ना पुढं मग, या साईडनी ये.
कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, नीलम गोऱ्हे यांच्या एका वक्तव्यानंतर, त्यांच्या गंभीर आरोपांनंतर आता Shiv sena ठाकरे पक्ष आक्रमक झालेला आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आजपासूनच या आंदोलनाला सुरुवात देखील झालेली पाहायला मिळते. महिला संघटनाच्या वतीनं पुणे असू दे किंवा मुंबईत दोन्ही निवासस्थानाच्या बाहेर हे आंदोलन देखील करण्यात आलं होतं, परंतु त्या आंदोलनाची धार जी आहे ते आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण उद्या मुंबईत च्या मातोश्रीमध्ये पुण्यातल्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि नंतर हे आंदोलनाचं स्वरूप जे आहे ते आणखी वाढवू शकतं. Maharashtra भर या संदर्भातले आंदोलन होऊ शकतात महिला संघटनांच्या वतीनं, खास करून Shiv sena ठाकरे गटाच्या वतीनं हे आंदोलन तीव्र केलं जाणार असल्याची माहिती सध्या समजते आणि त्याचाच भाग म्हणून या बैठकीचं आयोजन उद्या केलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये आंदोलनासंदर्भात पुढची काय दिशा ठरते हे पाहावं लागेल. धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी.
ये ना पुढं मग, या साईडनी ये.